जेव्हा पण तुम्ही ट्रेड घेता क्रूड ऑइलमध्ये, तेव्हा तुम्हाला stoploss डिसाईड करायचा आहे की तुमचा stoploss किती राहील. कारण क्रूड ऑइल असं इन्स्ट्रुमेंट आहे की याच्यामध्ये जर तुम्ही stoploss नाही लावला तर तुमचा खूप लॉस होऊ शकतो. कारण एका पॉईंटचे 100 रुपीज तुम्हाला मिळतात एका क्वांटिटीला, आणि जर तो ट्रेड मायनसमध्ये गेला तर प्रत्येक पॉईंटला 100 रुपये तुम्हाला गमवावे लागतील. म्हणून stoploss खूप इम्पॉर्टंट आहे. आणि क्रूड ऑइलमध्ये मी ॲडवाईस करेल की तुम्ही 2 पॉईंटचा stoploss द्या, त्याच्यावर देऊ नका. जर तुम्ही बिगिनर्स असाल आणि कॅपिटल कमी असेल तर 2 पॉईंटपेक्षा जास्त stoploss देऊ नका. तर आता हा जो ट्रेड तुम्ही बघू शकता, इथे मी stoploss लावला आहे 86.40चा, 2 पॉईंटचा stoploss लावला आहे. आणि असे तुमचे जर 2 किंवा 3 stoploss हिट झाले तरी चालतील, पण एक ट्रेड तुमचा असा बनेल जिथे तुमचा टार्गेट तुम्हाला लंबा मिळू शकतो. तर आता मी हा ट्रेड इथे घेतला होता या पॉईंटला आणि माझा stoploss इथे आहे. तुम्हाला हायलाईट करून दाखवते. मी हा ट्रेड इथे घेतला होता आणि माझा stoploss हा आहे आणि मी मार्केटला वर जाऊ दिलं. इथे मी ट्रेलिंग वगैरे केलेलं नाही आहे, कारण माझे आधीचे 2 stoploss हिट झाले होते आणि या ट्रेडमध्ये मला एक मोठा टार्गेट पाहिजे, म्हणजे मागचे जे 2 stoploss हिट झाले होते ते मी या ट्रेडमध्ये रिकवर करू शकेल. तर आता तुम्ही बघू शकता की stoploss माझा खाली आहे आणि मार्केट पण थोडंफार खाली येत आहे, पण व्ह्यू माझा वरचा आहे आणि पॉसिबिलिटी आहे की मार्केट वर जाईल आणि मला टार्गेट इथपर्यंत पाहिजे आहे. जरी हा stoploss हिट झाला तरी मला फक्त 2 पॉईंटचा लॉस होईल, पण जर हा टार्गेट माझा हिट झाला तर मला चांगला प्रॉफिट याच्यामध्ये मिळू शकतो. असाच एक ट्रेड मी इथे ट्रेलिंग स्टॉपलॉसची लिमिट पण लावलेली आहे. जसं या पॉईंटला येईल तेव्हा मी मॉडिफाय करेल, म्हणजे हाच ट्रेलिंग stoploss मी अजून पुढे नेऊ शकते जर मार्केट अजून पुढे जातं तर. आणि याच स्ट्राईक प्राईसवर आता ही स्ट्राईक प्राईस आहे ती आहे 6400 पुटची स्ट्राईक प्राईज आहे आणि या स्ट्राईक प्राईजवर मी अजून एक ट्रेड घेतलेला आहे आणि तो मी शून्य अकाउंटमध्ये घेतलेला आहे. जसं धन आहे तसं शून्यमध्ये मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये चार्टवर आपल्याला आपला ट्रेड दिसत नाही आणि आपल्याला जर काही चेंजेस करायचे असले तर इथे क्लिक करून मग जेव्हा आपण एक्झिट ट्रेड करतो मग इथे स्टॉप लॉस आणि टार्गेट वगैरे आपण लावू शकतो, पण हे चार्टमध्ये दिसत नाही. तर युजर इंटरफेस चांगलं नाही आहे, पण तुम्ही याच्यामध्ये जर ट्रेड केला तर तुमचे ब्रोकरेज चार्जेस वाचतील. तुमचे एक्सचेंज चार्जेस लागतील पण ब्रोकरेज चार्जेस तुमचे त्याच्यामध्ये वाचतील. तर तुम्ही काय करू शकता, शून्य अकाउंट क्रिएट करू शकता आणि धनमध्ये तुम्ही चार्ट वगैरे पहा आणि तिथे फक्त एंट्री करा शून्य अकाउंटमध्ये, म्हणजे तुम्हाला ब्रोकरेज चार्जेस तिथे लागणार नाही, फक्त एक्सचेंज चार्जेस लागतील. Brokerage charges suppose exchange charges plus brokerage charges मिळून मला सपोज दिवसाचे ब्रोकरेज चार्जेस सपोज मला 300 रुपये आला तर एक्सचेंज चार्जेस जो आहे तो जवळपास मला 120 किंवा 130 येऊ शकतो. तर शून्यमध्ये आपल्याला फक्त एक्सचेंज चार्जेस भरायचे आहे, ब्रोकरेज आपल्याला भरायचे नाही. तर जो ब्रोकरेज आपण धनमध्ये देतो त्याचा अर्धा समजा तुम्हाला अर्धाच खर्च एक्सचेंज चार्जेसचा शून्य अकाउंटमध्ये येईल. त्यामुळे तुम्ही थोडंसं तुमचं जे कॅपिटल आहे ते वाढवू शकता आणि लोक यूज करत नाही, फक्त युजर इंटरफेस चांगला नसल्यामुळे तोच एक प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. तुम्ही ट्रेड घेऊ शकता आणि सेल करू शकता त्याच्यामध्ये. तर आता तुम्ही बघू शकता की मार्केट इतकं खाली आलं होतं तरी पण मी स्टिक राहिली, मी ट्रेड काही काढला नाही. आणि आता बघूया की हा माझा टार्गेट आहे आणि फ्युचरचा जो चार्ट आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. थोडंसं याला मग या साईडला करते. तर ही जी लेवल आहे, ही पिवळी लाईन तुम्हाला दिसत आहे, ही लेवल आहे. एक्सपेक्टेड आहे की मार्केट इथपर्यंत यावं आणि इथपर्यंत नाही आलं तरी 95मध्ये मी माझा जो स्टॉप लॉस आहे, ट्रेलिंग स्टॉप लॉस, तो मॉडिफाय करणार आहे. तो होपफुली हे 95च्या वर जाईल इथपर्यंत, नाही गेलं तरी बघूया, मग थोडं ॲडजस्टमेंट करावं लागेल. आणि आता लॉस दाखवत आहे 100, आता 80 झालेलं आहे.
तर नेमकं तुम्हाला काय करायचं आहे की लेवल्स बघायचे आहे, टॉप आणि बॉटम. टॉप आणि बॉटम कुठल्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. मग तुम्ही बँक निफ्टीमध्ये करा, निफ्टीमध्ये करा. जसं त्यांनी बॉटम ब्रेक केलं की मार्केट जाऊ शकतं आणि टॉप ब्रेक केला तर वर जाऊ शकतं. आणि इथे पण तुम्ही बघू शकता की या ज्या छोट्या छोट्या कॅन्डल्स आहेत याचा जो वीक आहे, आता हा वीक आहे, मोस्टली मार्केट काय करतं त्या वीकपर्यंत येतं आणि थोडंसं रिव्हर्सल देतं. आता तुम्हाला दाखवते, वीक नाही तर बॉडीपर्यंत येतं. आता इथपर्यंत मार्केट आलं होतं. तुम्हाला जर मी ही लाईन आखून दाखवली तर इथपर्यंत मार्केट आलं होतं आणि मग इथून त्यांनी रिजेक्शन घेतलं आणि हा जो टॉप आहे हा ब्रेक नाही केला. तर जर मार्केट टॉप ब्रेक नाही करत आणि इथून त्याच्या खालूनच रिजेक्शन घेतं तर चान्सेस आहे की ते खाली येऊ शकतं. आणि हे इथपर्यंत आलं आहे आणि इथपर्यंत पोहोचलेलं आहे इथपर्यंत. आणि जे जवळचं टार्गेट आहे ते तो पहिले कॅप्चर करेल. तर हे जे टार्गेट आहे हे जवळचं आहे, जिथे करंटली मार्केट आहे त्याच्या जवळचं टार्गेट हे आहे. तर मार्केट पॉसिबिलिटी आहे इथपर्यंत येईल, ठीक आहे. आणि तो वर, आता त्याला जर वर जायचं आहे तर त्याचं टार्गेट राहील हे, तर हे टार्गेट थोडंसं दूर आहे आणि हे टार्गेट जवळ आहे, तर पॉसिबिलिटी आहे की मार्केट इथपर्यंत येऊ शकतं. तरी पण काही पण 100% नसतं याच्यात. आपल्याला थोडंसं ॲनालिसिस करायचं आहे आणि बघायचं आहे की कसं जातं मार्केट, कारण प्रत्येक वेळेस आपण करेक्ट नसतो, कधी कधी आपलं ॲनालिसिस चुकू पण शकतो. पण मेन महत्त्वाचं काय आहे, तुमचा stoploss तुम्हाला कमीत कमी मार्केटला द्यायचं आहे आणि मार्केटकडनं जास्तीत जास्त घ्यायचं आहे. तर आता 140 चाललेला आहे आणि हा stoploss मॉडिफाय माझा मला करायचा होता, तर ते स्क्रीन मधातच बंद झालं, तर मी याला क्लोज करते.
एक ट्रेडर आहे मयांक म्हणून, तुम्ही ओळखतच असाल. तर त्यांची ट्रेडिंग स्टाईल खूप छान आहे. कमीत कमी stoploss देतात आणि मोठमोठे टार्गेट्स घेतात. त्यांचे बरेच stoploss हिट होतात, पण एक त्यांचा असा ट्रेड असतो की त्याच्यामध्ये ते मोठा टार्गेट अचीव करून जेवढे पण stoploss हिट झाले आहेत ते कवर करून घेतात. फक्त त्यांचं डिफरन्स आहे की त्यांची क्वांटिटी जास्त असते आणि जर आपली क्वांटिटी कमी आहे, एक किंवा दोन लॉटने आपण करतो आहे, तर आपल्याला stoploss भारी पडू शकतात. पण एका ट्रेडमध्ये जर आपल्याला चांगले 7 ते 8 पॉईंट किंवा 10 पॉईंट मिळाले तर ते आपला लॉस जो आहे कवर करू शकतात. तर जर तुम्ही कमी लॉट्समध्ये रिस्क रिवॉर्ड फॉलो करून चालाल तर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये खरंच चांगलं करू शकता. डायरेक्ट मोठ्या क्वांटिटीमध्ये जंप मारू नका. पहिले एक वर्ष तरी कमी क्वांटिटीमध्ये करा आणि जशी तुमची प्रॅक्टिस वाढते मग तुम्ही रिस्क घ्या. जर एक लॉट घेत असाल तर मग 3 लॉट घ्या आणि मग हळूहळू लॉट साईज जी आहे ती तुम्ही वाढवा. मग 150 करा आणि मग नंतर 300 करा, मग 500 करा आणि मग 900वर या. जेव्हा मला trading येत नव्हतं तेव्हा मी 3500 क्वांटिटी पण घेतलेल्या आहेत आणि मोठे मोठे प्रॉफिट पण पाहिलेले आहे, मोठे मोठे लॉस पण पाहिलेले आहे. म्हणून मी तुम्हाला एक्सपिरियन्सने सांगते की प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. आता तुम्हीच विचार करा की एका काळामध्ये म्हणजे क्रूडमध्ये तेवढे नाही घेता येत क्वांटिटीज, पण बँक निफ्टीमध्ये वगैरे मी घेतल्या होत्या. तर सुरुवातीला कमीमध्येच ट्रेड करा, कारण मार्केट आपण पूर्णपणे समजू नाही शकत. म्हणजे रोज नवीन काहीतरी शिकायला मिळतं, पण जेवढं आपण ग्रॅप करतो ते नॉलेज आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. असे नाही की आज फॉलो केलं आणि उद्या फॉलो नाही करायचं. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर या ट्रेडमध्ये असं झालेलं आहे की खूप टाईम लागत आहे, म्हणून थोड्या कमी पॉईंट्समध्येच मॉडिफाय करत आहे. आणि मी इथे मॉडिफाय केलेलं आहे आणि जितकं वर जाईल तेवढं परत मी मॉडिफाय करणार आहे. आता सेकंड टाईम आता हे हिट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं ॲडजस्टमेंट करायचं आहे जर खूप टाईम लावत आहे मार्केट वर जाण्यासाठी.
या प्रकारे माझा टार्गेट हिट झाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.